karmala पोलीस ठाण्याच्या वतीने गणेशोत्सव 2024मध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या गणेश मंडळांसाठी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्या स्पर्धेतील विजेत्या गणेश मंडळांना बक्षिसे देऊन गौरविण्यात आले आहे. karmala येथील पंचायत समिती सभागृहात पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या नियोजनाखाली हा कार्यक्रम पार पडला. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी अजित पाटील, नायब तहसीलदार लोकरे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गजानन गुंजकर, मुख्याधिकारी सचिन तापशे, गटविकास अधिकारी डॉक्टर अमित कदम, सहाय्यक निबंधक उमेश बेंडारी, भूमी अभिलेख अधीक्षक प्रिया पाटील, सार्वजनिक बांधकाम उपअभियंता अभिषेक पवार आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याप्रसंगी karmala शहरामध्ये अनुक्रमे पहिले 3 क्रमांक पटकाविणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी महाराज तरुण मंडळ सावंत गल्ली, राशीनपेठ तरुण मंडळ राशीनपेठ, लोकमान्य टिळक तरुण मंडळ किल्ला विभाग यांना पहिल्या 3 क्रमांकांची बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. तर सामाजिक सलोखा राखण्यासाठी योगदान दिल्याबद्दल सरकार मित्र मंडळ व जामा मशीद यांचा विशेष गौरव करण्यात आला. यावेळी karmala ग्रामीणमधून पोलीस बीटनिहाय पहिले 3 क्रमांक काढून गणेश मंडळांना सन्मानित केले गेले. त्यामध्ये जिंती बीटमध्ये अनुक्रमे भैरवनाथ तरुण मंडळ वाशिंबे, विघ्नहर्ता गणेश मंडळ सावडी, मोरया तरुण मंडळ कोंढा चिंचोली, केम बीटमध्ये लोकमान्य टिळक मित्रमंडळ व्यापारपेठ केम, शिवप्रतिष्ठान केम, शिवशंभो मित्रमंडळ शेलगाव, कोर्टी रावगाव बीटमध्ये शिवगणेश मित्रमंडळ कोर्टी, जय बजरंग तरुण मंडळ मांगी, राजमाता ग्रुप हिवरवाडी, साडेपांडे बीटमध्ये पैलवान ग्रुप सालशे, शिवसाम्राज्य युवा प्रतिष्ठान फिसरे, जय भवानी तरुण गणेश मंडळ कोळगाव, जेऊर बीटमध्ये अष्टविनायक मित्रमंडळ जेऊर, जय भवानी तरुण मंडळ उमरड, काळभैरवनाथ गणेश मित्रमंडळ कोंढेज यांना अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकांचे बक्षीस देऊन karmala पोलीस ठाण्याच्या वतीने सन्मानित करण्यात आले. सदर कार्यक्रमादरम्यान पहाट योजना व सेंद्रिय शेती याबद्दलही माहिती देण्यात आली. यावेळी बोलताना उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील यांनी गणेश मंडळांचे पदाधिकारी, सदस्य यांनी पोलीस प्रशासनाच्या आवाहनास सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यांच्या योगदानातून गणेशोत्सव शांततेत पार पडला असे स्पष्ट केले. तर पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांनी गणेशोत्सव मंडळांनी सामाजिक सलोखा राखण्यासाठी पुढाकार घेणे हे उल्लेखनीय आहे. सोबतच समाजाच्या विकासासाठी मंडळांनी नेहमीच सक्रिय राहिले पाहिजे असे आवाहन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस पाटील संघाचे तालुका अध्यक्ष संदीप शिंदे पाटील यांनी केले. याप्रसंगी karmala पोलीस ठाणे हद्दीतील पोलीस पाटील, गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य तसेच नागरिक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी karmala पोलीस ठाण्यातील अधिकारी, कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. गणेशोत्सव काळात परीक्षक म्हणून प्राध्यापक लक्ष्मण राख, ॲडव्होकेट अपर्णा शिंदे पद्माळे, संदीप शिंदे पाटील, अशोक मुरुमकर, प्रदीप बलदोटा यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले होते.